हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळी सकाळी भाज्यांपासून सुरुवात झाली आहे. येताना यांनी ताज्या ताज्या भाज्या घेऊन आलेत.
सकाळी सकाळी ना छान असा इडलीचा बेत आहे नाश्त्यासाठी. आणि ही कालची जी चटणी होती ना उरलेली, ती आता संपवून टाकणार आहे. आणि या भांड्यामध्ये पण अजून इडल्या आहेत. तर आणि इथे मी तुम्हाला बोलली होती की भोपळीच्या पानांची भाजी कशी बनवते ती दाखवते. तर इथे भाजी धुवून चिरून घेतली आणि इथे मिरच्या चिरून घेतल्यात, लसूण ठेचून घेतला आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते कशी बनवते ती.
आणि जी मी पिशवी दाखवली ना, त्या पिशवीमध्ये थोडेसे काही मसाले संपले होते, ते पण ते घेऊन आलेत, लोणचं वगैरे. आणि ते मी भोपळीची भाजी बनवायला घेतले. आधी दोन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि मिरची टाकली भरपूर सारी. आणि म्हणजे जेवढी तुम्हाला लागेल तेवढी तुम्ही टाका तिखटाच्या अंदाजानुसार. आणि भरपूर असा ठेचलेला लसूणसुद्धा टाका. ते थोडं भाजत आल्यानंतर ना जी भोपळीच्या पानांची भाजी जी चिरलेली असते ना ती टाकायची. मी ही भाजी चिरायच्या अगोदर धुवून वगैरे घेतली होती आणि मग चिरली होती. तुम्ही पण तसंच करा. आणि त्यानंतर मी इथे मुगाची डाळ टाकली तो स्वच्छ अशी धुवून. आणि तुम्ही तुरीचीसुद्धा टाकू शकता. मला तुरीच्या डाळीचे थोडं पित्ताचा त्रास होतो ना, म्हणून मी मुगाची डाळच वापरते. इथे छान अशी डाळ वगैरे मिक्स करून घेतले. मीठ भाजीच्या अंदाजानुसार टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून छान असं शिजू दिलं. आणि भाजी शिजत आल्यानंतर ना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि जो शिजवलेला थोडासा भात असतो ना तो त्याच्यामध्ये ॲड करायचा. खूप छान भाजी लागते. त्यानंतर मग हे थोडं बाहेर गेले होते, ताक वगैरे आणायचं होतं म्हणून. तोपर्यंत म्हटलं स्वराची बॅग रिकामी करावी जी सहलीवरून आणलेली. तर त्याने ना काय केलं आहे कारनामा माहिती आहे, एवढा सगळा खाऊ घेऊन गेला. त्यानं खाऊच खाल्ला आहे. डबा मी टिफिन दिला होता तो अजिबात खाल्लेला नाही, तो जसाच्या तसा परत आला. त्याच्यामुळे माझी मेहनत सगळी वाया गेलेली आहे. आधी म्हटलं याची बॅग खाली करूया, कारण कपडे वगैरे धुवायचे होते. जे जर्किन वगैरे त्यानं वापरलं होतं ना ते म्हटलं धुवून टाकायचं, कारण ते प्रवासामध्ये त्यानं वापरलं होतं ना म्हणून. आणि जे काही त्याचा कचरा होता ना बॅगेमध्ये, जे खाऊच्या पिशव्या वगैरे, ते म्हटलं लगे हात काढून घेऊया. आणि अंथरूणसुद्धा त्यानं नेलं होतं, का तर संध्याकाळी येताना थंडी खूप लागते म्हणून. तर मी नकोच म्हणत होते, अंथरूण काढून घेते त्याच्यातून, तर नाहीच ऐकायला तयार नाही. आणि मॅडमनीसुद्धा कशाला एक्स्ट्राचे कपडे सांगितले होती काय माहिती ओझ्याला, कारण कारण त्या कपड्यांचा वापर कुठेच झाला नाही, ती परत घरी घेऊन यावी लागली कपडे. आणि मी जे त्याला खर्चासाठी दोनशे रुपये दिले होते ना ते सुद्धा तो घेऊन आला परत. कारण काय म्हणाला मम्मी, म्हटलं का रे काय घेतलं नाहीस, खरेदी केलं नाहीस, तर म्हणे मम्मी सगळं दोनशेच्या वरतीच होतं किंवा म्हणजे असं महाग होतं असं सांगत होता तो. जे त्याला पाहिजे ते दोनशेच्या वरती होतं, त्याच्यामुळे त्याने काही ते घेतलं नाही. मला सांगत होता बाकीची मुलं पाचशे रुपये घेऊन आली होती, त्यांनी ते सगळं घेतलं वगैरे, पण मी घेतलं नाही.
जवळजवळ ना एप्रिलमध्ये कांदे भरले होते, ते तेव्हाचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. आता किती कांदे उरले ते तुम्हाला दाखवते. बरं, एक गोणी भरली होती कांदे मी आणि आता इतकेच उरलेत. म्हणून ना काल त्यांनी ना जवळजवळ दहा किलो होतील एवढे कांदे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काही कोंब आलेले वगैरे आहेत ना, ते सगळं बाजूला काढायचं आहे आज मला आणि क्लीन करून परत त्या खोक्यामध्ये ठेवायचे आहेत.
इथे मस्त असं संध्याकाळचं वातावरण आहे. साडेचार वाजताचा हा टाईम आहे आणि सुंदर असं वातावरण आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची म्हणजे स्वराजना खर्च करण्यासाठी म्हणजे त्याचा हात असा ढिला नाही आहे, तो खर्च करताना खूप विचार करतो, त्याच्यामुळे त्याचे पैसे तसेच राहिले ते आणि कशाला घेऊ म्हणून त्यानं काही घेतलंच नाही. पण ठीक आहे म्हटलं.
खालती लावायचं आहे ना. अरे,
काय करतेस ते?
झाड लावते. छोटं सनफ्लावर असतं त्याचं.
सनफ्लावर नव्हते ते, जास्वंदीच आहे.
नाही नाही, ते अरे येलो कलरचं फूल दीदीन बघ आणलं होतं परवा, त्याचं आहे ते.
हे मूळ झाक की मुळशी.
जर तळाशी घालते, मूळमध्ये खोल कर खड्डा. हां हां, तू आपट.
एकदम खोल.
थोडीशी चहा घेते आणि आता थोड्या वेळात जरा बाहेर जाऊन येणार आहे, छोटंसं काम आहे ते करून.
दोघांनी ते झाड वगैरे लावून घेतलं. त्यानंतर संध्याकाळी ना अचानक आमचा प्लॅन ठरला, त्यासाठी मी तयार झाले इथं बाहेर जाण्यासाठी. आणि कुठे ते आता तुम्हाला ह्या व्हिडिओ बघितल्यावर समजलंच असेल की चप्पल घ्यायची होती, ते पण मितूसाठी घ्यायची होती, पण तिला काय आम्ही घेऊन आलो नव्हतो, कारण ॲक्च्युली तिला लवकर काय पसंत पडतच नाही त्याच्यामुळे. आणि आम्ही इथे दुकानात ना वाट बघत बसलो, ते काका कुठेतरी दुसऱ्या दुकानात गेले होते त्यांची. त्यानंतर त्या चप्पल वगैरे खरेदी केलं आणि आम्ही परत निघालो. थोडंसं काम होतं म्हणून तिथे ते काम केलं आणि पुन्हा मग घरी यायला निघतोय तो संध्याकाळी ना मला पहिल्यांदा म्हणजे मी फर्स्ट टाईम बघते चिपळूणमध्ये की असा कारंजा वगैरे चालू होता, म्हणजे आत्ताच ते रेन्युएट केल्यासारखं वाटतं आहे, कारण तिथे काही कारंजा नव्हता. मग येता येता पेट्रोल संपलं होतं गाडीतलं, ते भरलं पटकन. आणि इथे एक महिला कामगार होत्या, त्यांनीच ते पेट्रोल भरलं. पेट्रोल भरून झाल्यानंतर ना माझ्या लक्षात आलं, आम्ही विसरलो होतो खरं तर, स्वराजने चारकोल पेन्सिल आणायला सांगितले, ती तिथे घेतली दुकानात आणि घरी आलो. घरी आल्यावर म्हटलं चप्पल वगैरे घालून बघ कसं काय बसते वगैरे, तर तिला दोन्ही पण चप्पल आवडल्या. जे की दुसरी सेकंडवाले ती मला हे म्हणाले होते तुझ्यासाठी घे, पण ठीक आहे म्हटलं तिला आवडले तर तिलाच घेऊ दे. आणि येताना संत्री आणि सीताफळ घेऊन आलेलो. सीताफळ त्या बिचाऱ्याने असेच दिले होते, कारण थोडेसे दबल्यासारखे झाले होते. मग ह्याने विचारलं की हे कशासाठी ठेवलं आहे, विकाय द्यायचं आहे का विकत, तर नाही बोलले, ते असंच घेऊन जा खायला. मग ठीक आहे म्हटलं, ते तीन सीताफळ असेच दिले. आणि स्वराज आल्या आल्या संत्रीवर ताव मारायचा चालू आहे, कारण संत्री दोघांना पण खूप आवडते, म्हणजे मितूला पण आणि स्वराजला पण. त्यांनी आधी सुरुवात केली खायला आणि मग मी तुला म्हटलं पावटे सोलायचे, थोडेसे मी सोलले आणि तिला म्हटलं थोडं सोलत बस, तर ती बसली होती, कारण किचनमध्ये थोडंसं आवरायचं होतं ते मी आवरत होती. आणि स्वराज इकडे ना टायगरचं स्केच काढतोय.
आणि कुठे आपण असं बाहेर वगैरे जाऊन आलो ना की संध्याकाळी खूप कंटाळा येतो मग बाकीची सगळी कामं आवरायला. तर मी पटापट सगळं आवरून घेतलं आणि भात ठेवला आणि तिथून बाजूला झाली. पुन्हा जाऊन मग मी मितूसोबत पावटे सोलत बसली, कारण तिला पण कंटाळा आला होता पावटे सोलायचा नंतर नंतर, कारण जवळजवळ अर्धा किलो होते ना, ते काही एकटीच्याने होणार नव्हते. एकमेकाला मदत केली तर पटकन होऊन जातात गोष्टी.
दोन दिवस झाले ना मितूची चप्पल तुटली होती. एकदा माझी घालून गेली आणि एकदा आत्तूची घालून गेली. तर आज ती हट्टच करून बसली होती की मला आजच्या चप्पल पाहिजे, नाही तर मी उद्या शाळेतच जाणार नाही. म्हणून मग आम्ही थोडंसं मगाशी गेलो होतो बाहेर, चप्पल घेतली तिला, तिला जशी हवी तशी, आणि घरी आलो. आणि घरी आल्यानंतर पावटे वगैरे सोलले, मितूनी पण थोडी मदत केली मला.